सिस्टरला बोलले की मला शिरा खायचा आहे आणि मग खूप क्रेविंग होत होतं, काहीतरी गोड खायचं आहे, गोड खायचं आहे. तर मी माझ्या सिस्टरला बोलले, मला शिरा खाऊ वाटले, मी ऑर्डर करू का? तर ते म्हणते, नाही नाही, ऑर्डर कशाला, मी बनवते ना. आणि बिचारे आता किचनमध्ये शिरा बनवते आणि रात्रीचे 10:30 वाजलेत. तर मी तुम्हाला दाखवते. तर आमचा इकडे शिरा बनत आहे. हात हां, तिचं फेमस डायलॉग आहे वा. सो बिचारे माझ्यासाठी दुधातला शिरा बनवते आणि मी आता खाणार आहे. बनला की पटकन खाणार आहे. Thank you Supya.
Love you mom.
Love you. मला खरंच खूप जास्त खटखट वाजायचं आलंय. तर खूप कमी वाजव खटखट आहे हिरोईन. काय म्हटलं, काय म्हणलीस?
तुला मदत नको का करायला?
बर.
शेवटी आपल्याला आहे तरी कोण? तुला मी, मला तू.
तर तिचा नेहमीचा फेवरेट डायलॉग येतो, तुला मी मला तू. पण खरंच ती माझ्यासाठी नेहमी रेडी असते, माझ्यासाठी नेहमी नेहमी, म्हणजे सांगू शकत नाही. तिला मी काही मागू देत, कधी पण मागू देत, कधी उठून अचानक मागू दे रात्रीचं, तरी पण ती रेडी असते माझ्यासाठी. आणि अजून म्हणजे मला रात्री पण काल 5 वाजता खूप जाग आली आणि खूप थ्रोट पेन होत होता आणि थ्रोट पेन होत होता आणि श्वास अटकलेला माझा. सो मी फक्त तिला म्हटलं, हात लावला मी तिला, सुप्या काय झालं, अशी एकदम उठून बसली. आणि बिचारीनं मला सकाळी सकाळी झोप लागेपर्यंत तिनं मला पाणी गरम करून दिलं, गुळण्या करायला लावल्या पाण्याच्या. सो खरंच म्हणजे मला वाटतंय की मला असं कधीच घरापासून लांब राहिलेल्याचं हे वाटत नाही, म्हणजे दुःख वाटत नाही किंवा असं वाटत नाही की मी घरापासून लांब राहते, कारण सिस्टर नेहमी माझ्यासोबत असते आणि मला काही दुखलं खुपलं नेहमी नेहमी सोबत असते. सो सुप्या आहे म्हणून मी एकदम निवांत राहते आणि मला काहीच वाटत नाही आणि मला खूप असं खूप निवांत आणि खूप रिलॅक्स वाटतं जेव्हा ती माझ्यासोबत असते. सो प्रत्येकाला एक अशी बहीण असावी ती तुमची खूप काळजी करेल. Thank you Suppi. या व्हिडिओच्या थ्रू म्हणते मी तिला thank you. मी अशी पण म्हणत असते thank you, love you, पण आता व्हिडिओच्या थ्रू पण म्हणते मी तिला thank you. तर आता शिरा बनत आहे ऑलमोस्ट. तर शिरा आला की मी व्हिडिओ काढेल, तेव्हा दाखवते. आणि मी खूप, मला सकाळपासून खूप जास्त डाऊन वाटत होतं, म्हटलं नाही आता जरा व्हिडिओ काढू आपण, म्हणजे अजून जरा ताजं वाटेल मला, असं वाटणार नाही मी आजारी आजारी आहे, कारण कालपासून झोपून नाही. सो आता बस झालं, आजार संपवते आता. <laughs> ओके. आणि आज किचन साफ नाही केलं कारण पाणी गेलेलं आहे, बघू शकता. हे ते असं नॉर्मल उरलेलं येते, पण पाणी गेलेलं आहे म्हणून बिचारीनं होईल तेवढं स्वच्छता केली. सो
बघितलं केवढं गोड झालं.
नाही नाही, असू दे, कर कसा पण. काहीतरी खायची इच्छा होणं आणि ते टाईमला मिळणं हेच खूप मोठं भाग्य असतं. सो जास्त गोड नसलं तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही. इकडे शिरा भाजून रेडी आहे. टाकू का?
नका मग.
मी आता त्याच्यात ॲड करते. तुम्हाला सुप्याची पद्धत बघा शिरा बनवायची. त्याच्यात ड्रायफ्रुट्स पण ॲड केलेले. सो माझा दुधातला शिरा रेडी होत आहे. प्लेट घेते, ही माझी फेवरेट प्लेट आहे. इथे घेऊन मी प्लेट रेडी आहे. जसं शिरा होईल तसं मी पटकन खायला घेईल. सुपी, thank you Supi. नाही मॅम, ये शिरा रेडी झालेला आहे. I am so happy. आता फायनली आमचा शिरा रेडी आहे, दुधातला शिरा. बस, किती झाला? जास्त नको. लागलं तर परत घेते, नाही अजून जरासं घेते, वाटलं तर काढता येईल, पण परत घ्यायला यायचा कंटाळा येतो. सो हा माझा शिरा इथे रेडी आहे.
शिराच खाते राव.
Thank you Supi.
Welcome madam.
चला आता आपण शिरावर ताव मारूया. बघते आता शिरा कसा झालाय. एक number. Thank you so much vlog बघितल्याबद्दल. Thank you, bye.